श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 33. ससा रक्षण. एका गावी सालबर्डी येथे झाडाखाली सर्वज्ञ बसलेले होते. तेव्हा शिकाऱ्यांनी एका सशाच्या पाठीमागे कुत्रे सोडले व तो ससा भयभीत होऊन काळुतीला येऊन पळत असताना त्याला सर्वज्ञ दिसले आणि तो सर्वज्ञांच्या मांडीखाली लपला. कुत्री सर्वज्ञांसमोर येऊन उभी राहिली. मागून शिकारी आले. त्यांनी विनंती केली, जी जी, हा ससा सोडून द्यावा जी. सर्वज्ञांनी सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. त्यांनी विनंती केली, जी जी, हा शरतीचा ससा सोडावा जी. सर्वज्ञांनी पुन्हा सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. तिसऱ्या वेळीही त्यांनी विनंती केली, जी जी, हा शरतीचा ससा यासाठी आमच्यात भांडण होईल. ससा सर्वज्ञ ससा यासाठी आमच्यात भांडण होईल, एकमेकांवर सुऱ्या काढल्या जातील, म्हणून आपण ससा सोडून द्यावा जी. सर्वज्ञ म्हणाले, हा गा, येतो शरण आल्या काही मरण असे. मग त्यांनी म्हटले, जी जी, तर आपण याचे रक्षण केले म्हणा. यावर सर्वज्ञांनी त्यांना उपदेश केला, अहो, हे रानात राहतात, गवत खातात, तरी यांना तुम्ही का मारता? असा बराच उपदेश केला. परब्रह्म परमेश्वराची ती वाणी ऐकून त्यांनी म्हटले, जी जी, आजपासून आम्ही शिकार करणार नाही. नंतर ते निघून गेले. मग सर्वज्ञ सशास म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा. तू म्हणून मांडी उचलली. मग ससा निघून गेला. त्याचे शरीर देह विद्येच्या स्थितीमुळे दिव्य दिव्यात्मान झाले. तो अमर झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.